तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे मित्रांनो भुईमुंग लावण्यासाठी. तर येथे बघू शकता आम्ही भुईमुंग लावण्यासाठी हे वावर तयार करून ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता लावायचं आहे भुईमुग. तर मित्रांनो आता चालू आहे जानेवारी, कारण मित्रांनो आपण जितक्या लवकर भुईमुगाची लागवड केली तर तितक्या शेंगा पण चांगल्या येतात आपल्या भुईमुगाला. कारण मित्रांनो हा भुईमुग आता जर लागवड केली तर तो उन्हाळ्यामध्येच निघतो आणि मित्रांनो भुईमुग जर उन्हाळी असेल तर त्याला गळीतसुद्धा चांगलं निघतं. तर दरवर्षी पण आम्ही याच महिन्यामध्ये भुईमुगाची लागवड करतो आणि शेंगा पण चांगल्या येतात भुईमुगाला आणि दाणासुद्धा चांगला भरगच्चाचा शेंगामध्ये येतो. तर येथे बघू शकता आता आम्ही लगेच लागवड करायला सुरुवात करणार आहोत. तर येथे तर मित्रांनो हा भुईमुग आम्ही हातानेच लावणार आहोत. तर येथे पाभर पण आणलेले आहे, फक्त ते ओढण्यासाठी आणलेले आहे. आणि बघू शकता मित्रांनो हे आणलेले आम्ही पाभर. तर मित्रांनो हे पाभर आम्ही पेरण्यासाठी नाही, तर ते आपल्याला भुईमुग हा दोरीमध्ये लावण्यासाठी ही पाभर आम्ही ओढणार आहोत. तर ही पाभर आम्ही तशीच ओढून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये भुईमुग लावायचा आहे. तर आम्ही पाभर ओढल्यानंतर मग भुईमुग लावणार आहोत, म्हणजे आपला भुईमुग एकदम असा दोरीमध्ये येईल आणि लावायला सुद्धा सोपा जातो असे जर पाभर ओढली तर. तर चला आता येथून लगेच पाभर ओढायला सुरुवात करणार आहे मी. भुईमुग लावायला वावर तयार होतं, तर असं ओढून झाल्यानंतर मग लगेच मागून लागवड करणार आहे आम्ही. तर बघू शकता येथून आपल्याला आता भुईमुग लावायला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मी आता पाभार ओढून घेतलेले आहे आणि आता लगेच भुईमुग लावायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे पाभार ओढल्याने आपल्याला भुईमुग लावायला एकदम सोपे जाते, त्यामुळे आम्ही हे पाभार ओढून घेतलेले आहे. तर चला आता लगेच भुईमुग लावायला सुरुवात करणार आहोत आम्ही. आणि हे घेतलेलं आता भुईमुगाचं बी. तर मित्रांनो हे आम्ही तीन दाणे भुईमुगाचं बी आहे, तर याला तीन दाणे येतात एका शेंगाला. तर इकडून आता लगेच सुरुवात करायची आहे लावायला.
तर आता यामध्ये आपल्याला अगदी दोरीमध्येच लावता येतं. तर पाहता अशी लागवड करायची आहे. तर मित्रांनो, आम्ही आता ही सगळी लागवड अशीच हातानेच करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आमची आता भुईमुगाची लागवड झालेली आहे. एका वाफेमध्ये लागवड झालेली आहे आणि लगेच पाणी पण सोडलेलं आहे. पण लागवड झाल्यानंतर लगेच पाणी सोडायचं आहे. कदाचित जर पाणी नाही सोडलं आणि शेंगदाणे जर तापले तर ते उतरत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की लागवड केल्यावर लगेच पाणी सोडायचं आहे. तर येथे आता लगेच आम्ही पाणी सोडलेलं आहे. मित्रांनो, हे भुईमुगाचं कसं असतं की जर जमिनीमध्ये दाणा तापला तर तो उतरत नाही, तर तो कुजून जातो तापल्यावर. त्यामुळे मित्रांनो लगेच पाणी सोडायचं असतं. त्यामुळे आम्ही लगेच लागवड झाल्यानंतर लगेच पाणी सोडित असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो ही भुईमुगाची लागवड आम्ही दरवर्षी याच जानेवारी महिन्यामध्ये करीत असतो. आणि जानेवारी महिन्यामध्ये लागण केल्यानंतर आपल्याला गळीसुद्धा चांगलं भेटतं आणि दाणासुद्धा एकदम असा भरगच्च शेंगामध्ये भरून येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आपल्या मित्रांना. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.